नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट कर्जमाफी केव्हा होणार? राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी यावरती भाष्य केलेलं आहे. पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, कर्जमाफीचा विषय हा सहकार विभागाचा आहे. सहकार विभागाकडून आम्ही याद्या त्यांच्याकडून माहिती मागवण्याचं काम चालू आहे. त्यावरती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतील आणि राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर पुढील चार ते सहा महिन्यां महिन्यामध्ये त्या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय होईल असं त्यांनी एका कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीने शेतकऱ्यांची आम्ही सर सरसकट त्या ठिकाणी कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू असे आश्वासन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेलं होतं. पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं आश्वासन त्या ठिकाणी सरकारने शेतकऱ्यांना दिलेलं होतं. पण अजून दोन महिने निवडणुका होऊन दोन महिने झालेले आहेत, पण अद्यापही सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा ही कर्जमाफीची करण्यात आलेली नाही किंवा कर्जमाफी संदर्भात कोणतीही स्पष्टताही देण्यात आलेली नाही. कारण हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाकडून वेळोवेळी आवाज उठवण्यात आला होता. विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, दानवे असतील यांनी कर्जमाफीवरती सभागृहात आवाज उठवलेला होता. पण त्यावरती सरकारकडून कोणतंही उत्तर नाही किंवा आम्ही कधी करू अशी स्पष्टताही देण्यात आलेली नव्हती. आता सहा महिन्यानंतर कर्जमाफी करणार आहोत, राज्याची परिस्थिती चांगली झाल्यानंतर कर्जमाफी होणार आहे. मग याचा अर्थ असा आहे की जर पाच वर्षात जर राज्याची परिस्थिती चांगली झालीच नाही तर ती कर्जमाफी होणार नाही का? हा सवाल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण पाठीमागचं सरकारसुद्धा महायुतीचं होतं आणि आत्तासुद्धा सरकार हे महायुतीचंच आहे. जर शेत महायुती सरकारला जर शेतकऱ्यांची जर त्या ठिकाणी कर्जमाफी करायची होती तर निवडणुकीपूर्वीच महायुती सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती. पण त्यांनी फक्त शेतकऱ्यांचा निवडणुकीसाठी वापर करून घ्यायचा. शेतकऱ्यांची वोट बँक ही भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन त्या ठिकाणी ती वोट बँक आपल्याकडे वळवायची आणि त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा, हे त्या ठिकाणी महायुतीने त्या ठिकाणी साध्य केलेलं आहे. कारण जर कर्जमाफी करणार होते तर दोन महिन्यात निर्णय झालेला नाही आणि पाठीमागचं सरकारसुद्धा तुमचंच होतं, पण निवडणुकीआधीसुद्धा तुम्ही कर्जमाफी ही केलेली नाही. जर आता चार महिन्यात किंवा सहा महिन्यात जर आर्थिक परिस्थितीही सरकारची सुधारली नाही किंवा सरकारकडे पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध झाला नाही कर्जमाफीसाठी तर कर्जमाफी होणार नाही का, हा सवाल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आहे. कारण सरकारने यावरती विचार केला पाहिजे आणि विरोधकांनी यावरती आवाज त्या ठिकाणी उठवलेला गेला पाहिजे, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.